एक महत्वाची बातमी समोर येते एनडीटीव्ही मराठीवरती इनसाइड स्टोरी येते. जरांगेंची रणनीती, गनिमी काव्यानं आंदोलक मुंबईमध्ये एंट्री घेण्याची शक्यता आहे. पोलीस एका वेळेला हजारो वाहनांना प्रवेश देणार नाहीत ही बाब अगदी सरळ आहे आणि म्हणूनच गनिमी कावा केला जाणार का? अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांच्याकडनं. राहुल, काय ठरलंय नेमकं? पाचच वाहनांना आझाद मैदानापर्यंत जाण्याची परवानगी देण्यात आलेली आहे आणि भौगोलिक परिस्थिती पाहता सुद्धा इतकी हजारो वाहनं शक्य नाहीये. आणि काय रणनीती आता जरांगेंची?
काल मी प्रज्ञा पंचवीस मिनिटाची जी जरांगेंची मुलाखत केली त्याच्यातच अनेक गोष्टी स्पष्ट झाल्या होत्या. म्हणजे की फार हुशारीनं असं म्हणणं आहे की आझाद मैदान देत नसाल तर दुसऱ्या मैदानाची आमच्यासाठी सोय करा.
हम्म
ही पहिली काल ब्रेकिंग बातमी आपण दिली की manoj jarange patil यांनी अशी मागणी केली सरकारकडे की ठीक आहे, पाचच हजार लोक ह्या आंदोलनामध्ये आझाद मैदानावरती बसतील, मग बाकीच्या लोकांसाठी सरकारनंच नवीन मैदान तयार करून द्यावं. मी विचारलं की हे कसं शक्य आहे?
हम्म
सरकारला तुम्ही आता असं काही लेखी मागितलंय का? तर नाही ना, आता ही सरकारची जबाबदारी. असं दिसतं आहे की काल मी जेव्हा शिवनेरीच्या पायथ्याशी होतो तेव्हाच हजारोच्या संख्येनं वाहन तिथे येत आहेत.
हम्म
आता आपले प्रतिनिधी राहुल कांबळेंना मी विचारलं वाशीतनं की किती वाहन आहेत त्यांच्याबरोबर, तर तशी तुलनेनं कमी आहे जी काल दिसत होती.
हो
याचा अर्थ असा की तो आता नवीन झालेला जो अटल सेतू आहे त्याच्यावरून बरीचशी वाहनं दाखल झालेली असावीत मुंबईमध्ये.
हम्म हम्म
आता काही वेगवेगळ्या वर्तमानपत्रामध्ये प्रकाशित झालेले फोटो जर बघितले आपण तर सीएसटी वरती लोकांनी आश्रय घेतलेला आहे.
हम्म
म्हणजे जरांगे जे काल मुलाखतीत म्हणत होते की जिथे तुमच्या वाहनाची सोय केलेली आहे तिथेच आंदोलन करा. आता माझ्याकडे तीन इनसाइड स्टोरी आहेत. एक, manoj jarange patil यांची रणनीती काय, कालच्या ह्या मुलाखतीवरून केलेलं मी आकलन, जे सरकारमधनं मला कळालेलं आहे त्यातनं सरकारची रणनीती काय आणि पोलिसांची रणनीती काय.
हम्म हम्म
जरांगेची रणनीती जर आपण बघितली तर पोलीस एका वेळेला हजारो वाहनांना प्रवेश देणार नाहीत, म्हणून मग जरांगेंनी ज्या वेळेला ते तिथे शिवनेरीच्या पायथ्याशी होते तेव्हाच अनेक वाहनं मुंबईच्या दिशेने आलेली आहेत. ही एक रणनीती असू शकते. माहित नाही की ती अशी ठरवून केलेली रणनीती आहे का लोकांनी स्वतःच मनाने केले का. मला ह्या क्षणापर्यंत कालपासून आपण म्हणतोय ना सरकारकडे याची आकडेवारी आहे ना जरांगेकडे आकडेवारी आहे की नेमके किती लोक आजच्या आंदोलनात वाहनासह सह येणार आहेत.
हम्म हो हो
त्यामुळे ही एक रणनीती आहे की आधीच वाहनं येतील. पाचशे वाहनं आणि पाच हजार आंदोलकासह जरांगे आझाद मैदानावरती प्रवेश करतील, ते काल त्यांनी मुलाखतीत सांगितलं. उर्वरित मराठा आंदोलक मुंबईत इतर भागात वाहनांनी जाऊन कोंडी करतील अशी रणनीती असू शकते. पुढं काय, या रणनीतीनंतर पुढं काय, तर मुंबईकरांची कोंडी झाल्यास सरकार अडचणीत येऊन आपल्याशी चर्चा करेल असं त्यांना वाटतंय. आता मी सरकारची पण रणनीती काय असावी ह्या संदर्भात थोडीशी माहिती घेतली.
हम्म
निसंदिग्ध शब्दामध्ये श्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय की ओबीसी मधून या मागण्याला बळी पडून आरक्षण दिलं जाणार नाही.
हम्म हम्म
इनफॅक्ट ज्या पद्धतीनं सरकार जरांगेंच्या ह्या आंदोलनाकडे बघत आहे तर ह्या आंदोलनामध्ये जे पूर्वी झालं की न्यायाधीश सुद्धा चर्चेला गेले, असं न करता जे कायद्याच्या चौकटीत बसणार आहे तेवढंच आपण देऊ अशी सरकारची भूमिका आहे. काल फार इंटरेस्टिंग वाक्य, खरं तर काल आपल्याकडनं पण त्याच्यावरती फार विश्लेषण झालं नाही.
हम्म
इंटरेस्टिंग वाक्य कोणतं आहे की राजकीय आरक्षण जर नसेल आणि जर शिक्षण आणि नोकरीचा प्रश्न असेल तर मग विचार केला जाऊ शकतो आणि मराठा समाजातल्या धुरीणांनी तसा विचार करावा असं श्री देवेंद्र फडणवीस म्हणाले.
हम्म. हम्म.
ही एक मोठी गोष्ट आहे, कारण मी वारंवार जरांगेंना विचारत होतो की राजकीय आरक्षणाबद्दल तुमची भूमिका काय. लक्ष्मण हाके आणि सगळ्या ओबीसी समाजातल्या मंडळींना असं वाटतं की मुळात राजकीय आरक्षण काढून घेण्यासाठी हे चाललंय.
बरोबर. हम्म.
कारण जर काल मुख्यमंत्र्यांनी एसईबीसी आणि ओबीसी समाजातल्या कट ऑफची जी यादी जाणीवपूर्वक दिली, ते दिसतंय की तो कट ऑफचा भाग जो आहे तो इतर कोणत्याही समाजापेक्षा जास्त आहे. आता आपण सांगूया सरकारची रणनीती काय.
हम्म.
यापूर्वीचा अनुभव लक्षात घेता आंदोलकावरती बळाचा वापर केला जाणार नाही.
हम्म.
जरांगेची मंत्री उपसमिती जी आहे ती चर्चा करेल.
हम्म.
कोणत्या मुद्द्यावरती करेल तर शिंदे समितीचा अहवाल जो आहे तो येईपर्यंत सहा महिन्याचा वेळ लागणार आहे, तोपर्यंत आंदोलन स्थगित करा, काय मार्ग काढता येऊ शकतो आणि मग या चर्चेच्या फेऱ्या घडतील. आणि खरं तर मंत्री समितीला वाटेत कुठेही चर्चेसाठी वावच नव्हता, मी तेही सांगितलं होतं, कारण ज्या पद्धतीची गर्दी होती. हा एक भाग आहे की चर्चा करा, शिंदे समितीचा अहवाल येईल सहा महिन्यापर्यंत, मग त्यानंतर करू.
हम्म.
पुढे काय, महायुतीच्या बाजूने असलेलं जे ओबीसी जनमत आहे ना ते आणखी कन्सोलिडेट होईल असा पोलिसा राज्य सरकारला अंदाज असावा, खास करून भारतीय जनता पार्टीचं वाट वाटलं वाटू शकतं, कारण ते दिसलेलं आहे झालेल्या निवडणुकीमध्ये.
हम्म. हम्म.
पोलिसांची रणनीती काय असावी, अर्थात हे काही व्हेरीफाईड नाहीये, पण साधारणपणे दिसतं आहे की आझाद मैदानातील आंदोलकाची जी संख्या आहे ती मर्यादित ठेवण्या ठेवणं हा पोलिसांचा पहिला प्रयत्न असेल.
हम्म.
मैदानातील आंदोलकावरती बळाचा कोणताही वापर करायचा नाही, शक्य झालं तर माल वाहतूक करणारे टेम्पो, कारण हे सगळे माल वाहतूक करणारे टेम्पो घेऊन हे आंदोलक आलेले आहेत, नियमानुसार असं करता येत नाही, त्यामुळे पाच हजारापर्यंत दंड सुद्धा ठोठवला जाऊ शकतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जरांगेच्या मागणीनुसार आंदोलनाला शेवटच्या क्षणापर्यंत मुदतवाढ द्यायची. ही एक ब्रेकिंग बातमी आहे की असं केलं जाऊ शकतं, कारण आज संध्याकाळी सहा वाजेपर्यंतच आंदोलनाला परवानगी आहे, पण रोज आंदोलनाला परवानगी वाढत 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 देऊ शकतं सरकार.
हम्म.
आणि पोलिसांचा सगळ्यात मोठा प्रयत्न काय असेल तर मुंबई शहरातील काही रस्ते वगळता अन्य कुठेही वाहतुकीची कोंडी होणार नाही हे बघायचं, कारण हायकोर्टाने तसं सांगितलेलं आहे.
हम्म.
तर जरांगेची रणनीती, सरकारची रणनीती आणि प्रशासन म्हणून पोलिसांची रणनीती, ही जी इनसाइड स्टोरी आपण एनडीटीव्ही वरती सांगतो ती फार महत्वाची आहे, कारण पहिल्या दिवशी जी काही चर्चा होईल ती ह्याच मर्यादेमध्ये होईल.
हम्म.
जरांगेंचं जे म्हणणं आहे त्याच्यात एक महत्वाचा भाग आहे प्रज्ञा, ते सगळ्यांनी आता लक्षात घ्यायला हवं की शिंदे समितीची काल त्या संदर्भातली जी बातमी आपण सांगितली होती की शिंदे समितीनं अंतरिम अहवालामध्ये असं म्हटलंय की ज्या नोंदी आहेत त्या नोंदी वैयक्तिक नाहीयेत.
हम्म. हम्म.
ते पुन्हा पुन्हा सांगायला पाहिजे की कुणबी ह्या ज्या नोंदी आहेत त्या अनेक समाजाच्या समाज घटक म्हणून आहेत, म्हणजे ब्राह्मण कुणबी, लिंगायत कुणबी, माळी कुणबी, मुस्लिम कुणबी, मराठा कुणबी, याच्यावरती सरकार ठाम आहे की ह्या नोंदी म्हणजे निजाम राजवटीतले असतील किंवा कोल्हापूर राजवटीतले असतील किंवा साताऱ्याच्या ह्याच्यातले असतील किंवा ब्रिटिश काळातले असतील, या वैयक्तिक स्वरूपाच्या नोंदी नसल्यामुळं केवळ एका समाजालाच अशा पद्धतीनं आरक्षण देता येणार नाही.
हम्म. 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 हम्म.
मी हा प्रश्न विचारल्यानंतर जरांगेंचं असं मत आहे आणि ते इतर समाज बांधवांना मान्य होईल का ह्याच्याबद्दल पण चर्चा होऊ शकते.
हम्म.
ज्यांच्या ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत, मग त्यात ब्राह्मण असू दे, लिंगायत असू दे, मारवाडी असू दे, तेली असू दे, कुंभार असू दे, त्या सगळ्यांना आरक्षणाचा लाभ द्या. ही दुसरी मोठी ब्रेकिंग बातमी आहे. एक, मैदान वेगळं उपलब्ध करून द्या.
हम्म, हम्म.
दोन, सगळ्या समाजातल्या घटकांना तुम्ही कुणबी म्हणून प्रमाणपत्र द्या. अशा दोन मोठ्या माहिती किंवा इनसाइड इन्फॉर्मेशन ही कालच्या जरांगे यांच्या मुलाखतीतून आली.
हम्म.
आपल्याकडं तो पहिला दहा मिनिटाचा जो भाग आहे मुलाखतीचा, त्याचं विश्लेषण जरी आपण केलं तर लक्षात येत आहे की जरांगेचं नेमकं काय म्हणणं आहे आणि सरकार सुद्धा या पातळीवरती काय करू शकतं.
हम्म.
प्रज्ञा,
राहुल, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो तुम्ही मांडलात की मुख्यमंत्र्यांनी केलेला उल्लेख शिक्षण आणि त्याचबरोबरीनं केवळ शिक्षणासंदर्भातलं आरक्षण किंवा नोकऱ्यांसंदर्भातलं आरक्षण आणि दुसरं राजकीय आरक्षण, यावरती नेमकं जरांगेंचं स्वतःचं असं काय मत आहे आणि त्यातच काही तडजोड झाली तर कदाचित हे आंदोलन संपुष्टात येऊ शकतं असं तुम्हाला वाटतं का?
बघा, मी जरांगेंच्या तिन्ही मुलाखतीमध्ये प्रत्येक वेळेला हा प्रश्न विचारला, कारण ओबीसी समाजाला भीती कशाची आहे?
हां.
तर ठीक आहे, शिक्षण महाग झालंय, शैक्षणिक संस्था कुणाच्या आहेत, त्या संस्थेचे चालवणारे घटक कोण आहेत, बरं त्यांनी इतके मोठ्या प्रमाणामध्ये फीस वाढवलेली आहे आपल्या समाजात, म्हणजे एक विशिष्ट समाज म्हणून नव्हे पण ज्यांनी ज्यांनी आपल्या समाजाबद्दल तळमळ आहे त्यांनी त्या फीस का कमी करू नयेत?
हम्म. हम्म.
मध्ये सरकारने एनआरआय कोटा कमी कमी केला, त्यातली दीड दीड दोन दोन कोटी रुपयाची जी कॅपिटेशन फीस आहे ती कमी केली, काय झालं?
हम्म.
सरकारवरतीच अप्रत्यक्ष दबाव आणून तो एनआरआय कोटा पुन्हा वाढवला.
हम्म.
त्यामुळं शिक्षण ह्या पातळीवरती जे शिक्षण प्रचंड महाग झालंय, मराठा समाजाच्या दुरावस्थेचं एक कारण हे पण आहे की सर्व सार्वजनिक व्यवस्थेतनं सरकार पूर्ण बाहेर पडलेलं आहे, वाहतूक व्यवस्थेतनं बाहेर पडलंय, आरोग्य व्यवस्थेतनं बाहेर पडलंय आणि शिक्षण कमालीचं महाग झालंय.
हम्म.
हा जो भाग आहे तो सरकारला पण मान्य आहे की त्याच्यावरती चर्चा होऊ शकते की शिक्षण प्रचंड महाग झालेलं आहे, नोकरीतल्या आरक्षणाबद्दल होऊ शकते.
हम्म.
प्रश्न जो महत्वाचा आहे तो राजकीय आरक्षणाचा आहे. आणि जरांगे पाटलांना मी तिन्ही मुलाखतीमध्ये विचारलं की राजकीय आरक्षणाबद्दलची तुमची काय भूमिका आहे, ती भूमिका त्यांनी संदिग्ध ठेवलेली आहे.
हम्म.
ते, ते असं म्हणाले नाहीत की नोकरी विषयक आणि शिक्षण विषयक आरक्षणाबरोबर आमचं ह्या आरक्षणाला काही म्हणणं नाहीये, आम्हाला हे आरक्षण नको आहे. मुख्यमंत्र्यांनी तो मुद्दा काल उपस्थित केला म्हणून त्याची आपण चर्चा करतो आहोत.
हो.
मुख्यमंत्री म्हणाले की राजकीय आरक्षणाबद्दल तुमचं काय मत आहे?
हम्म.
आणि ओबीसी समाजातली जी अस्वस्थता ना प्रज्ञा, ती हीच अस्वस्थता आहे की ओबीसी समाजाला म्हणजे माळी, कोळी, तेली, धनगर, वडार हे गावगाड्यातले परीट, हे गावगाड्यातला जो छोटा समाज आहे त्या समाजाला असं वाटतं आहे की आपलं जे राजकीय आरक्षण आहे कुठेतरी आपल्याला सरपंच पद मिळत होतं, कुठं आपल्याला गण आणि गट निवडणूक लढवून पंचायत समितीचं सदस्य होता येत होतं, जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद आपल्याकडे येत होतं, पंचायत समितीचं सभापती पद येत होतं, नगरपालिकेचं अध्यक्षपद येत होतं.
हम्म.
ते आता मिळणार नाही. आणि म्हणून ती जी भीती आहे ना, त्या भीतीमुळं अधिक अस्वस्थता आहे की राजकीय आरक्षण आपलं संपेल. जे श्री शरद पवार यांनी मंडल आयोगाची महाराष्ट्रात पहिल्यांदा अंमलबजावणी करून समाजातल्या सगळ्यात शेवटच्या घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न केला होता, तोच कुठेतरी आता संपेल अशी भीती आहे. त्यामुळे राजकीय आरक्षणाबद्दल manoj jarange patil यांनी अधिक स्पष्टता दिली तर कदाचित सरकार सुद्धा ह्या संदर्भामध्ये वेगळा विचार करू शकतं. काल सदानंद मोरेंची मुलाखत फार महत्वाची आहे प्रज्ञा. त्यांनी हाच मुद्दा मांडला की समाजातल्या ह्या आरक्षणाच्या प्रश्नाकडे बघत असताना शेती प्रश्नाकडे अधिक चांगल्या पद्धतीने बघायला पाहिजे. आणि ही वस्तुस्थिती आहे. आत्ताच्या सरकारसहित आधीच्या सगळ्या सरकारांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याकडे कमालीचं दुर्लक्ष केलेलं आहे. नको त्या वेळेला हस्तक्षेप करायचा, शेतकऱ्यांना चार पैसे मिळत असले की लगेच सरकारनं शेतकरी विरोधी भूमिका घ्यायची, शेतकऱ्याच्या कष्टाची किंमत करायची नाही.
हम्म
हे काल सदानंद मोरे यांनी जे मांडलेलं मत आहे ते बरोबर आहे. जर शेती प्रश्नाकडे लक्ष दिलं असतं तर आज जी अवस्था मराठा समाजातली अस्वस्थता आहे ती वाढली नसती, मुलं शिक्षणाची फीस भरू शकली असती. त्यामुळं ह्या प्रश्नाचे वेगवेगळे अंग आहेत. आपण आत्ता तीन महत्वाचे भाग सांगितले. ती मोठी इनसाइड स्टोरी आहे की जरांगेची आजची रणनीती, सरकारची रणनीती आणि पोलिसांचं कर्तव्य या दृष्टीनं सगळ्या महत्वाच्या गोष्टी घडतायत. आणि आता ज्या पद्धतीनं मराठा समाज आंदोलक आज मुंबईमध्ये दाखल होत आहेत त्याची नेमकी आकडेवारी मला वाटतं की दुपारी चार पर्यंत आपल्याला स्पष्ट होईल की मुंबईमध्ये नेमकी किती आंदोलक आणि किती गाड्या दाखल झालेल्या आहेत. प्रज्ञा.
नक्कीच, आणि या संदर्भातले प्रत्येक अपडेट आपण घेत राहूच. नेमकी काय चर्चा होते जरांगे पाटील आणि सरकारमध्ये हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी राहुल.